या सगळ्या स्कीम्स जर असंच फिस्कल डेफिसिट वाढत राहिलं तर या प्रेशरखाली येऊ शकतात. आणि तीच परिस्थिती अनेक राज्यांमध्ये, आंध्र प्रदेशचे सगळे खासदार एका आवाजात म्हणत होते की इतक्या गोष्टी आंध्राच्या आधीच्या सरकारने केलेल्या आहेत की त्याचा व्हाईट पेपर आम्ही काढणार आहोत. तशीच परिस्थिती अनेक बाकीच्याही राज्यांमध्ये असं दिसतंय साधारणपणे त्या बजेट सेशनमध्ये. त्यामुळे महाराष्ट्राचेही असे हाल होऊ नये, महाराष्ट्रामध्ये जे काही प्रशासन व्हावं ते उत्तमच असावं, याच्यासाठी सगळ्या चांगल्या लोकांनी, ज्यांना खरंच महाराष्ट्राचं हित जपायचंय अशा लोकांनी एकत्र येणं हे राज्यासाठी आणि देशासाठी चांगलं आहे.
पण ताई, मविआसाठी बच्चू भाऊ लाडका भाऊ होणार का?
जसं महाविकास आघाडी म्हणजे
त्यांना विचारा ना.
बच्चू भाऊ, हा, म्हणून सगळ्यात चांगल्या लोकांनी एकत्र येण्याचं आवाहन ताईंनी केलेलं आहे. मी जसं आता म्हटलं की सकाळी सकाळी तुम्ही एका छत्रीखाली जर आलात, एका छताखाली येणार का पक्षाच्या?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं का ही लढाई मुद्द्याची आहे, ही राजकीय लढाई नाही आहे. मुद्दे महत्त्वाचे आहे, राज्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आहे, त्या मुद्द्यावर चर्चा होणं फार गरजेचं आहे आणि मग ती चर्चा या राजकीय वर्तुळात झाली पाहिजे. जशी जाती धर्माची चर्चा होते तशी शेतकरी असेल, मजूर असेल, दिव्यांग असेल, कामगार असेल, याची चर्चा झाली पाहिजे. तो एक प्रामाणिक प्रयत्न मी करतोय.